नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. आत्ता वाजता आहे साडे अकरा. घरातले सर्व कामं झाले, देवपूजा वगैरे सर्व आवरून झालेले आणि यांची आज सकाळपासून ड्युटी आहे. हे सात वाजताच चालले गेले ड्युटीला, चहा वगैरे पिऊन. आणि आज दिवसभर ड्युटी आहे त्यांची कंटिन्यू आणि रात्री पण त्यांना म्हणजे किती वाजता ते काही माहीत नाही. जेवण वगैरे त्यांचं तिकडेच आहे, पण मी नैवेद्य बनवलेला आहे आणि आमच्यासाठी पण मी जेवण वगैरे बनवून घेतलेलं आहे. सर्व कामं झालेले आहे माझे, फक्त आता जेवण बाकी आमचं करायचं. तर कृष्णाचा मित्र आलेला आहे, तो वरती खेळतोय, गुडिया पण खेळते. आणि मी नैवेद्यामध्ये काय बनवलं आहे, डाळ भात, पुरी आणि बटाट्याची भाजी. तर चला मी तुम्हाला दाखवते. हे बघा, बाप्पांना आपला नैवेद्यसुद्धा दिला गेलेला आहे आणि फक्त माझं जेवण बाकी आहे, मुलांचं बाकी आहे. आणि बाप्पा आज चालले आपल्या गावी. आवरून झालं आणि व्हिडिओ करायला वेळच भेटला नाही मला. सकाळी सर्व आवरलं गेलेलं आहे. आमचं जेवण बाकी आहे, जेवण करतो आता मस्त. हे बघ इथं डाळ भात, बटाट्याची भाजी आणि पुरी आमच्यासाठीच केलेलं आहे. मी थोडं थोडं स्वयंपाक बनवला. मग मी खोबरं काढून ठेवलं आहे मी आणि आपलं हे सुद्धा मळून ठेवलं आहे मी. बाकीचा पसारा आहे, हे बघ पीठ सुद्धा मळून ठेवलेलं आहे. आणि किचन वट्याच आवरायचा बाकी, माझं सर्व आवरलं गेलेलं आहे. म्हटलं आता जेवण करून घेऊ आपण आणि मग पटकन आवरता येईल. माझी मैत्रीण येते आणि जेवण वगैरे झाले, मोदक झाले, सर्व घर आवरून झाले, भांडे कुंडे सर्व क्लीन झालं माझं. हे बघू शकता पूर्ण क्लीन करून घेतलं. गॅस ओट्टा सुद्धा क्लीन झाला आणि भांडे सुद्धा झालेले. इकडे बघू शकता मोदक सुद्धा तळून झालेले. आणि मोदक आहे ना गुडियाने तळले, मी भांडे घासले तोपर्यंत ती म्हणे मम्मी मी तळून देते. म्हटलं तळ कधी शिकणार. आणि मी नाही राहिली, घरी नाही राहिली, कुठे गेलेली राहिली तर करू शकते माझी गुडिया राणी. आणि मस्त करून दिले तिने, तळून दिले. आणि मी ना आता फक्त हे पीठ वगैरे ठेवायचे. सर्व घर क्लीन झालं. परत थोडंसं चिकट वाटत होतं मला, परत झाडू पोचा वगैरे सर्व आवरलं. म्हणजे दोनदा आज झाडू पोचा झाला. तर गणपती बाप्पा आज जात आहे ना, मला म्हणजे ना इतकं कसं तरी वाटतंय ना, परत परत मी बाप्पांजवळ जाते. किती दार गेली मी आणि हॉलमध्ये. नाही तर मग मी ह्यावेळेस थोडी आराम करते, पण आज मी पूर्ण आवरून घेतलंय. म्हटलं संध्याकाळी बाप्पा जातील ना तर व्यवस्थित दर्शन वगैरे करायला. आणि आपलं रोडावरती घर आहे ना, सर्व गणपती इकडनंच जाता, बाकीचे पूर्ण जितके गणपती इकडे ना तर पूर्ण गणपती इकडून जाता. म्हटलं संध्याकाळी निवांत बसू. आणि आता जायचं आहे मला थोडं बाहेर, गुडिया पण येते माझ्यासोबत, काही माझी मैत्रिणीची मुलगी येते. तर आम्ही चाललो आता बाहेर आणि इतकं ऊन पडलेलं आहे ना, सर्वजण चाललो असं. गुडिया राणी पण येते आमची.
चला चला तच राहा. आणि आमचं काय चालू आहे माहिती का? हारणे साहेबाला काय बाईले पस्तीसशे रुपयांना ड्रेस आणत, त्या ड्रेस देखील आणूत आम्ही.
इकडे बोलव रे ना त्याला,
तुम्ही मैत्रिणी येले
इकडे बोलव रे ना मामाला. अरे अरे
काय काम राव आहे मग? हे बघा, माझ्या मैत्रिणीने ड्रेस आणलेले,
बॅग पोतडी भरून.
तुम्हाला नंतर दाखवणार.
कपडे दाखवा.
इथं चालते टी पार्टी.
का सोनान दुकान म्हणे का उधारी? हा सोनान दुकान म्हणे का उधारी?
हा
हे काय आंटी?
तिथं कशाला उधारी राहील?
हो मग साकड्या करा.
काय ग चालू आहे?
मावशी ब्लॉग बंद आहे का? ब्लॉग बंद आहे का?
कविता ताई, कविता ताई
ओ बापरे, मावशी काहीतरी करणार नाही. चालू आहे म्हणे.
हा
ऐका ना, मग साकड्या करायची अशाला
मग तिथं कशाला उधारी राहील?
नाही करायचे बा.
तुमचे पंधराशे रुपये आले.
पंधराशे रुपयामध्ये काय होईल हो?
तर आम्ही घेतोय चहा आणि या तुम्ही पण चहा घ्यायला. किती वाजले?
बुडाला असतात.
तीन वाजून गेले असतील ना?
साडेतीन.
साडेतीन झाले ना?
कोणचा दात?
तर साडेतीनचा चहा आहे आमचा आला.
सेम.
मी पहिल्यांदा ओळखला
फक्त फक्त माझ्या उजव्या साईडला, तिचा डाव्या साईडला.
चालू आहे धावपळ.
तिचा निघाला, तिचा दुसरा कोपरा निघाला. तिचा सगळ्यांनी जेवण चुकलं.
आता पाच वाजले आणि बाप्पांचं जायची तयारी करतोय आम्ही. तर म्हटलं आता आरती वगैरे करू आणि इथं जवळच गणपती मंडळ आहे, तर तिथं आम्ही ठेवून येऊ बाप्पांना. तर मग ते व्यवस्थित घेऊन जातील आणि विसर्जन करायला. तर मग गुडिया राणी हे ना तयार होते. गुडिया राणीने घातली साडी. गुडिया राणी जाते आणि तिला व्हिडिओ शूट करायचा होता छोटासा बाप्पांचा, तर तिने साडी घातली आहे आणि मस्त तयार होते. पूर्ण पसारा करून ठेवला गुडिया राणी. चले हा मी करते तिथं बाप्पांची पूर्ण तयारी, अगरबत्ती वगैरे लावते. आता काय मी पण तयार होत नाही, म्हटलं आता आवरून घेते इकडचं. मी बाहेर गेलेली होती, खूप उशीर होऊन गेला आणि तिथं असं थकवा आल्यासारखं, आणि कुठे गेलं ना तर काम तर काही राहत नाही पण थकवा आल्यासारखं. आणि हे पण घरी नाही आहे ना तर मन बी लागत नाही माझं. बाप्पा बी जात आहे, मला ना कसं तरी होतं आहे डायरेक्ट अक्षरशः. आणि गुडिया राणी तर म्हणते उद्या जाणार नाही का म्हणे मम्मी. म्हटलं बेटा असं नाही राहत, आज बाप्पांना जावंच लागेल. आणि आमचे दोघींचे डोळे असे <laughs> हे होतं आहे, इमोशनल होतं आहे आम्ही दोघी मायले की घरात बी पप्पा नाही आहे तिचे, खूप हे वाटतंय आम्हाला. काय करते मग, करू उद्या.
उद्या.
माझी माऊ बघा किती छान दिसते आणि गुडिया राणी कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. नजर उतरावी लागेल.
चला.
आणि तिचा तिचा मेकअप करून घेतला आणि तिची तिची साडी घातली तिने, दाखवते मी तुम्हाला. तिने ना तिच्या हातानेच साडी घातलेली, मिऱ्या वगैरे घेऊन आणि परफेक्ट अशी. दाखव बेटा, ब्लाऊज सुद्धा तिने हे ना मला बोलवलं सुद्धा नाही ब्लाऊज कमी करायला. तिचे तिचे तिने कमी केलं, धागा वगैरे लावा घेऊन गेलेली होती ती माझ्याकडनं. मस्त परी.
मम्मा लवकर कर.
हां हां. तर आता आपण दिवे वगैरे लावू. बाप्पांची तयारी करते मी. मोरया. रस्त्याने लोक जात आहे आणि गणपती बाप्पा मोरया
गणपती बाप्पा
मोरया मोरया,
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या बाप्पा, आमची आम्ही तुमची वाट पाहतो, लवकर यायचं.
एडसेल के भी।
तर आपण काय करू आता, बाप्पांना आहे ना हलवू थोडंसं, नैवेद्य वगैरे प्रसाद दाखवते मी बाप्पांना. बाप्पा आणि बाप्पांच्या कानात आप आणि बाप्पांच्या कानात आपल्याला जी इच्छा आहे ती इच्छा आपण बाप्पांना सांगू. चला इकडने
तिकडचा कान बंद कर पहिले.
यांची जातू वय. कान बंद कर, डोळे नको बंद करू.
होय, डोळा बंद करतोय ना रेड्या.
अरे कान बंद.
कान कहा. अच्छा, बाप्पांजवळ खूप मोठं स्वप्न माग. गणपती बाप्पा.
मोरया
तर चला बाप्पांना आपण हे ना पूर्ण घर दाखवून आणू आणि फिरून आणू. बाप्पांचा आशीर्वाद आपल्या घरावरती राहायला पाहिजे आणि बाप्पांना आपण सर्व घर फिरू. तर मला आता बाप्पांना घ्यावं लागेल. थांब बेटा, थांब थांब. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
चल बेटा तिकडे घे बाप्पा. चल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
बाप्पा इकडे एक दरवाजा आहे आपला, हे बघा.
गणपती बाप्पा, लाईट लाव बेटा आपल्या देवघराचा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
इकडे बेडरूम आहे. बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा बाप्पा इथं देवार आहे.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया. बस. पाय पाय जातोय.
हा जाऊ दे, जाई राहणार, जा
कधी येणार?
जा रे जा ना, थोडस पायी जाशील का? पोलीस तिथं ठेव का ते प्रसाद, तिथं ठेव ताई, याच्यात ठेव. थोडीशी सवय बी लाग गयात का नाही काय माहिती. बाप्पा गेले आणि घर इतकं असं कसं तरी वाटतंय ना, अंगाला काटे येत आहे माझ्या तर बिलकुल असं, म्हणजे हे जागा कशी वाटते बाप्पांची. आणि सर्व सामान देऊन दिलं मी नी बाप्पांसोबत. इथं जवळ नदी नाही आणि यांना वेळ भेटणार नाही म्हटलं. सर्व गोष्टी मी जेवढ्या बाप्पाच्या होत्या माळ वगैरे ते सर्व देऊन दिलं मी बाप्पांचं. हे वर आणि जे थोडंफार राहणार ते जवळच्या इथं खदांमध्ये टाकून देणार. गणपती बाप्पा गेला आणि घर इतकं सुनं वाटतंय. आम्ही बाहेरच बसलोय तेव्हाच, गुडिया पण आणि मी पण. तर म्हटलं आता स्वयंपाकमध्ये काय बनवायचं, हे तर काही येणार नाही आहे जेवायला. ते म्हणे मला उशीर होऊन जाईल आणि इतकी गर्दी गावात म्हणे, तर खूपच गर्दी आहे आणि त्यांना बारा एक वाजून जातील या यायला. बारा वाजता का म्हणजे एक दोन वाजता, ते काही फिक्स नाही आहे अजून. तर आमच्यासाठी पोहे बनवतोय. सकाळच्या पण दोन तीन इतक्या पुऱ्या केल्या त्या, आठ नऊच पुऱ्या केल्या होत्या, त्याच्यातल्या सुद्धा दोन पुऱ्या पडलेल्या आहे. आणि थोडं मोदकचं पीठ पडलेलं होतं, त्याच्यासुद्धा मग मी दोन पुऱ्या करून घेतलेल्या होत्या. तर अशा तीन चार पुऱ्या पडलेल्या आहे. तर त्या पुऱ्या मी खाऊन घेणार, थोडंसं पोहे खाणार. गुड्या राणी आणि आज मला लागलेली भूक, सकाळचं जेवण झालेलं आहे आमचंवालं. तर गुड्या राणी इथं डान्स करते, काय करते. आणि आज आमचा दादा कापतोय कांदे टमाटे कापून देतोय तो, त्याच्या पप्पानी इथे.
कुठे दाखवते तू?
अच्छा
तरी बी कुठं दाखवते? मम्मी, माझी मम्मी नीट पण मोबाईल पकडत नाही.
हा ठीक, आता आलं. तर आज आम्ही खाणार आहे पोहे. आणि पोहे खायला तर बापरे, भाजी पोळी नको माझ्या मुलांना.
हे आठ टमाटा नको टाकू.
टमाटे टाकून भारी लागत होतो. नाही मला आवडलं होतं, मी खान.
शेव शेव नाही का मम्मा?
तर कृष्णा दादा कापून देतोय कांदा टमाटे वगैरे कापून.
बारीक शेव.
बारीक शेव नाही ना आपल्याकडे. आता मी ना उद्या टाइम भेटला का शेव पाडून घेईन. घरची शेव तर घरची शेव राहते, आता कधीची पाडलेलीच नाही. हम्म?
मधून तसा येतो दात.
काय दात आहे बाई तुझे.
पण माझ्या दात चांगले नाही उगले. क्लिप लावावं लागेल मला. मला क्लिप लावायची.
दादासारखी तू सहनच करणार नाही. माझा दादा किती सहन करतो बाई, खूप सहन करतो ग माझा चिड.
हम्म. हम्म. आमचा दादा एकदम भारी जेवण करतो.
मिरच्या हे केल्या का कृष्णा, धुतल्या का?
मग शांत बस.
नाही धुतल्या नाही.
धुतल्या त्याने.
मी धुतल्या, त्याने नाही धुतल्या, मी धुतल्या.
धुतल्या बघ.
चालू आहे ना व्हिडिओ?
तो.
दोघी भाऊ बनवताय पोहे आणि मी बसली आहे. तर सर्व टाकून दिलं मी त्यांना आणि करा म्हटलं. मुलांना पण करायची सवय पाहिजे. मी जर तर मी ना घाण व्हायला घाबरत नाही, पण मी तिला शिकवते. हे सर्व गोष्टी यायला पाहिजे मुलांना. तर अकरा वाजले, आम्ही बाहेरच बसलेलो होतो गप्पा मारत आणि गणपती पण इकडनंच जात होते, तर आम्ही ते पण बघितलं, म्हणजे ते पण पाहत होतो आम्ही. तर गुडिया राणी पण माझ्याशिवाय झोपत नाही, तिला आता जबरदस्ती मी बेडरूममध्ये पाठवले, कृष्णाला बी पाठवले. अकरा वाजले, हे पण येतील आता किती वाजता काय माहिती. आणि बघू शकता अकरा वाजून गेले. तर आता मी चालली झोपायला, फोन येईन त्यांचा आला, लाईट वगैरे बंद करते मी. तर आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.